नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वृषभ राशीचे जून 2025चे मासिक भविष्य पाहणार आहोत. वृषभ ही राशी पृथ्वी तत्वाशी संबंधित असून तिचा स्वामी शुक्र आहे. वृषभ राशीचे जातक हे सामान्यतः स्थिर, शांत, सौंदर्यप्रिय आणि कुटुंब केंद्री असतात. जून 2025 हा महिना वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी संमिश्र स्वरूपाचा राहील. काही क्षेत्रात यश लाभेल तर काही बाबतीत संयम ठेवणे आवश्यक ठरेल. या महिन्यातील ग्रहस्थिती विशेषतः शुक्र, गुरु आणि मंगळ यांच्या प्रभावामुळे जीवनात काही महत्त्वपूर्ण वळणे येतील. आता आपण या महिन्यात येणारी ग्रहस्थिती व त्याचे प्रभाव पाहूया. पहिला ग्रह आहे शुक्र. हा स्वामी ग्रह आहे. हा ग्रह पाचव्या स्थानी राहील, ज्यामुळे प्रेमसंबंध, सर्जनशीलता आणि मनशांती वाढेल. दुसरा ग्रह आहे गुरु. गुरु हा 11व्या भावात राहणार आहे, त्यामुळे लाभयोग व शुभ संधी मिळतील. या ग्रहामुळे वृषभ राशीतील लोकांना अनेक नवनवीन शुभ संधी मिळणार आहेत. तिसरा ग्रह आहे मंगळ ग्रह. मंगळ ग्रह हा तृतीय भावात असून धाडस, आत्मविश्वास आणि प्रतिस्पर्ध्याशी टक्कर वाढेल. या ग्रहामुळे वृषभ राशीतील लोकांमध्ये धाडस, आत्मविश्वास वाढणार आहे आणि त्यामुळे तुमची प्रतिस्पर्ध्याशी टक्कर होणार आहे. चौथा ग्रह आहे सूर्य व बुध ग्रह. हे दोन्ही ग्रह कर्मस्थानी येत असल्यामुळे नवीन जबाबदाऱ्या, पदोन्नती वा बदल संभवतात. पाचवा ग्रह आहे शनी ग्रह. हा ग्रह नवम भागात असून दीर्घकालीन नियोजन व कष्टाला भरपूर महत्त्व आहे. म्हणजेच या ग्रहामुळे तुम्हाला नवनवीन संधी मिळणार आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला कष्ट करायला लागणार आहेत. पुढे आहे करिअर व व्यवसाय. आता करिअरमध्ये व व्यवसायामध्ये वृषभ राशीतील लोकांना कोणकोणत्या संधी मिळणार आहेत आपण जाणून घेऊया. पहिला आहे नोकरी करणाऱ्यांसाठी कोणते लाभ आणि हानी असणार आहेत ते पाहूया. पहिला आहे, या महिन्यात तुम्हाला तुमच्या कामगिरीची योग्य दखल मिळेल. म्हणजे तुम्ही जिथे काम करत असाल तिथे तुम्ही जे काही काम करत आहात त्याबद्दल तुमची प्रशंसा केली जाईल. तुमच्या कामाची दखल घेतली जाणार आहे. दुसरं आहे, सहकाऱ्यांशी उत्तम संबंध ठेवल्यास प्रोजेक्ट यशस्वी होतील. म्हणजे तुमच्याबरोबर जे कोणी कलीग असतील त्यांच्याशी तुम्ही चांगले संबंध ठेवणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन प्रोजेक्ट मिळतील. तिसरा आहे, 15 जून नंतर प्रमोशन किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. चौथा आहे, अधिकारी वर्गाच्या विश्वासास पात्र व्हाल.
आता व्यवसाय करणाऱ्यांसाठी कोणकोणते फायदे आणि हानी होणार आहे ते आपण जाणून घेऊया. पहिला आहे, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी 10 ते 20 जून हा कालावधी विशेष अनुकूल आहे. म्हणजे जर तुम्हाला एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर या महिन्याच्या 10 ते 20 तारखेदरम्यान तुम्ही जर व्यवसाय सुरू केला तर तुम्हाला हा कालावधी नक्कीच अनुकूल राहणार आहे. दुसरा आहे, भागीदारीत पारदर्शकता ठेवा. म्हणजे जर तुम्ही व्यवसाय हा भागीदारीमध्ये सुरू करणार असाल तर दोन्ही भागीदारीमध्ये पारदर्शकता असणं गरजेचं आहे. दोन्ही पार्टनरमध्ये तुम्ही पारदर्शकता ठेवावी. तिसरं आहे, आर्थिक व्यवहार करताना कागदपत्रांवर नीट लक्ष द्या. म्हणजेच व्यवसायामध्ये जर तुम्ही कोणताही नवीन व्यवहार करणार असाल तर कागदपत्रांची पडताळणी करणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच कोणताही निर्णय घेणं तुमच्या फायद्याचं ठरणार आहे. चौथा आहे, मार्केटिंग व जाहिरातीत गुंतवणूक फायदेशीर ठरेल. आता व्यावसायिकांसाठी कोणता सल्ला आहे ते आपण जाणून घेऊया. पहिला आहे, कार्यात सातत्य ठेवा. म्हणजे तुम्ही कोणताही बिझनेस करणार असाल, कोणतेही काम करणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सातत्य, निरंतरता ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्ही कोणतंही काम व्यवस्थित रोजच्या रोज केलं तर तुम्हाला त्यामध्ये यश हे नक्कीच मिळणार आहे. दुसरं आहे, गुप्त शत्रूंपासून सावध राहा. आता व्यवसाय आला म्हणजे त्याबरोबर तुमचे मित्र आणि शत्रू दोन्ही पण आलेच. त्यासाठी तुम्हाला त्या शत्रूंपासून सावध राहणं गरजेचं ठरेल. वृषभ राशीच्या लोकांमध्ये प्रेम व वैवाहिक जीवन कसं असणार आहे ते आपण जाणून घेऊया. पहिलं आहे, नवीन नातेसंबंध जोडण्यास हा महिना अनुकूल आहे. म्हणजेच या महिन्यामध्ये तुम्ही नवीन नाती निर्माण करू शकता, तुमचा जोडीदार ठरवू शकता. दुसरं आहे, 5 ते 12 जून दरम्यान एखाद्या व्यक्तीप्रती आकर्षण वाटेल. तिसरं आहे, आधीचे प्रेमसंबंध अधिक गहिरे होतील. म्हणजेच जर तुमचं एखाद्या व्यक्तीवरती प्रेम असेल तर ते तुमचं प्रेम अधिक खुलून येणार आहे. 4. संवाद वाढवा आणि मतभेद दूर ठेवा. जर तुमचं प्रेम अधिक खुलवायचं असेल, त्यामधले मतभेद दूर करायचे असतील तर तुमचा संवाद तुमच्या जोडीदाराशी होणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच तुमचा संवाद जितका वाढेल तेवढे तुमचे मतभेद, तुमचे गैरसमज दूर होतील. आता आपण वृषभ राशीच्या लोकांचं वैवाहिक जीवन कशा प्रकारचं असणार आहे ते जाणून घेऊया. 1. पती व पत्नीमध्ये समजूतदारपणा राहील. 2. एखादा सहप्रवास किंवा कुटुंबातील कार्यक्रम नाते अधिक दृढ करेल. म्हणजेच पती पत्नींमध्ये या काळामध्ये समजूतदारपणाची भावना निर्माण होणार आहे.
आता घरामध्ये जेव्हा एखादा कार्यक्रम होतो किंवा आपण कुठे कोणत्याही नवीन ठिकाणी प्रवास करतो तेव्हा सर्व कुटुंब एकत्र येतं आणि त्यामुळेच आपले नाते अधिक घट्ट होत जातं. तिसरं आहे घरगुती वाद टाळा, संयम आवश्यक. म्हणजे घरामध्ये होणारे क्लेश, भांडणं ही आपण टाळली पाहिजेत आणि यासाठी तुम्ही संयम दाखवणं खूप गरजेचं ठरणार आहे. आता वैवाहिक जीवनासाठी कोणत्या प्रकारचा सल्ला आहे तो आपण जाणून घेऊया. पहिला आहे प्रेमात पारदर्शकता ठेवा. दुसरा आहे संशय किंवा अपेक्षा वाढवू नका. जर तुम्ही एकमेकांवर प्रेम करत असाल तर त्यामध्ये पारदर्शकता, विश्वास खूप महत्त्वाचा आहे. संशय किंवा अपेक्षा यामुळे तुमच्या प्रेमाला तडा जाऊ शकतो. आता पाहूया कौटुंबिक व सामाजिक जीवन. वृषभ राशीच्या जातकांमध्ये घरांमध्ये एखादी शुभ घटना घडण्याची शक्यता असते, जसे लग्न, वास्तुशांती, मुंज, साखरपुडा असे धार्मिक कार्यक्रम घडण्याची शक्यता असणार आहे. दुसरा आहे वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद व मार्गदर्शन लाभेल. तिसरा आहे काहींच्या नातेवाईकांशी संबंध सुधारतील. म्हणजेच या राशीतील लोकांचं जर त्यांच्या नातेवाईकांशी गैरसमज, मतभेद झाले असतील तर ते गैरसमज दूर होतील, त्याचं निवारण होईल आणि त्यांचे संबंध, त्यांचं नातं सुधारणार आहे. चौथा आहे सामाजिक प्रतिष्ठा वाढेल, तुम्हाला सन्मान मिळण्याची शक्यता आहे. आता वृषभ राशीतील लोकांसाठी कोणता सल्ला आहे ते आपण जाणून घेऊया. पहिला आहे घरातील प्रत्येक सदस्याशी संवाद ठेवा. घरातील प्रत्येक व्यक्तीशी तुमचं बोलणं चालणं हे नियमित राहणं गरजेचं आहे. दुसरं आहे जुने राग धरू नका. तुम्ही तुमचा राग, रुसवा हे सर्व सोडून दिलं पाहिजे, जेणेकरून तुमचे नातेसंबंध नेहमी चांगले राहतील. आता आपण वृषभ राशीच्या लोकांसाठी त्यांची आर्थिक स्थिती कशी असेल ते पाहूया. पहिलं आहे आर्थिक स्थिती संतुलित पण सावधगिरीची राहील. दुसरं आहे खर्चावर नियंत्रण ठेवल्यास बचत शक्य आहे. तिसरं आहे 20 जून नंतर एखाद्या स्रोतामधून अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता असेल. चौथा आहे शेअर बाजार किंवा सोन्यात गुंतवणूक करताना सावध राहा. म्हणजे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये किंवा सोने चांदी यामध्ये गुंतवणूक केली असेल तर तुम्ही सावधगिरी बाळगणं खूप गरजेचं आहे. आता वृषभ राशीतील लोकांसाठी सल्ला कोणता असेल ते आपण पाहूया. पहिला आहे गरजेचा खर्च करा. दुसरा आहे अडथळ्यांची चिंता करून निर्णय थांबवू नका. म्हणजेच जिथे खरोखरच गरज आहे तिथे तुम्हाला खर्च करणं अनिवार्य असतं, तिथेच तुम्ही खर्च केला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे तुम्ही जे काम करणार आहात त्या कामामध्ये तुम्हाला अनेक संकटे, अनेक अडथळे येतील, पण त्याची चिंता करून, त्याची काळजी करून तुम्ही कोणताही निर्णय घेणं थांबवू नका. आता आपण पाहूया आरोग्य. एकंदर आरोग्य चांगले राहील पण मानसिक तणाव वाढू शकतो.
दुसरा आहे, सर्दी, खोकला, ॲसिडिटी यासारख्या त्रासांकडे दुर्लक्ष करू नका. म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने हा महिना अतिशय चांगला असणार आहे, परंतु मानसिक तणाव वाढू शकतो. एखाद्या गोष्टीचा जास्त विचार करणार असाल तर त्याचा तणाव तुम्हाला त्रास देऊ शकतो. सर्दी, खोकला, ॲसिडिटी यासारखे त्रास तुम्हाला उद्भवू शकतात, तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. तिसरं आहे, वृद्ध व वयस्कर वृषभ राशीच्या लोकांनी ब्लड प्रेशर व शुगरवर लक्ष ठेवले पाहिजे. चौथा आहे, नियमित चालणे, प्राणायाम फायदेशीर ठरेल. या सर्व रोगांवरती जर तुम्ही नियमित चालणं ठेवाल, योगासन, प्राणायाम कराल तर ते तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. आता या लोकांसाठी सल्ला कोणता आहे तर एक, आहार संतुलित ठेवा. दुसरा आहे, उशिरापर्यंत जागरण व तणाव टाळा. आता विद्यार्थी आणि अभ्यासक यांसाठी हा जून महिना कशा प्रकारचा राहणार आहे ते आपण जाणून घेऊया. 1. अभ्यासात स्थिरता राहील. 2. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम आहे. म्हणजे तुम्ही या महिन्यामध्ये स्पर्धा परीक्षा देऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला यश मिळू शकते. अभ्यासामध्ये स्थिरता येणार आहे. 3. शिक्षकांचे मार्गदर्शन लाभेल. 4. 17 जून नंतर एकाग्रता वाढेल. अभ्यासात मोठा प्रगतीचा टप्पा गाठाल. तुम्ही जर स्पर्धा परीक्षा देणार असाल, त्यामध्ये तुम्हाला उत्तम यश मिळाले तर तुम्ही नक्कीच प्रगतीचा मोठा टप्पा गाठणार आहात. आता आपण विद्यार्थ्यांसाठी कोणता सल्ला असणार आहे ते जाणून घेऊया. पहिला आहे, वेळेचं योग्य नियोजन करा. सोशल मीडियावर वेळ वाया घालवू नका. तर सोशल मीडियावर म्हणजेच मोबाईल, TV या गोष्टींमध्ये लक्ष दिला तर तुमचा वेळ नक्कीच वाया जाणार आहे. त्यासाठी वेळेचं योग्य नियोजन करणं केव्हाही तुमच्या फायद्याचं ठरणार आहे. जर वेळेचं योग्य नियोजन असेल तर तुम्ही यश नक्कीच मिळवू शकता. पुढे आहे मानसिकता व आत्मविकास. 1. आत्मविश्वासात वाढ होईल. दुसरा आहे, मानसिक शांतीसाठी ध्यान, पूजा, प्रकृती संपर्क लाभदायक ठरतील. तिसरा आहे, स्वतःच्या निर्णय क्षमतेवर विश्वास ठेवा. चौथा आहे, जुनी चुका सुधारण्याची संधी मिळेल. म्हणजेच या महिन्यामध्ये तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होणार आहे. तुमच्या स्वतःच्या निर्णय क्षमतेवर तुम्ही विश्वास ठेवला तर नक्कीच तुमचे कार्य यशस्वी होणार आहेत. तुमच्या हातून ज्या ज्या जुन्या चुका घडल्या आहेत त्या तुम्हाला सुधारण्याची या महिन्यामध्ये संधी मिळणार आहे. तर त्या संधीचं सोनं तुम्ही केलं पाहिजे. एकंदरीत वृषभ राशीच्या लोकांसाठी हा महिना अनेक संधी, जबाबदाऱ्या आणि आत्मविकास घेऊन येत आहे. प्रेम, करिअर, कौटुंबिक जीवन, मानसिक आरोग्य या सर्व बाबतीत संतुलन राखल्यास तुम्ही यशाकडे प्रगती करू शकता. या महिन्यात प्रत्येक पाऊल विचारपूर्वक आणि संयमाने टाकले तर भविष्य उज्ज्वल होईल.
धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.